मॉर्निंग, शुभ सकाळ. काय चाललं आहे? आता वाजले आहे सहा सकाळचे. चालले कामावर. आले म्हणजे जवळ आले आता कामाच्या. आले रिक्षाने. सकाळचं मस्त वातावरण आहे, छान असं. चालले आता कामावर मी. सहा वाजलेले आहेत. पावणे सहाला निघले होते, मग आले रिक्षाने. मस्त छान असं वातावरण झालेलं आहे सकाळचं. चाललेले आहे मी आता कामावर. एंट्री करते आणि वरती जाते आता. सकाळचं असं छान वातावरण आहे, गार्डन वगैरे, आणि तिकडच्या दुसऱ्या बाजूला खूप मोठं गार्डन आहे. झाली आता आले कामावर. हे बघा तोंडाला सूज आलेली आहे माझ्या. काय करायचं, चला आता जाते घेते काम करून. सपोर्ट राहू द्या, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे मला खूप. व्हिडिओ बघत जा. आणि आता जाते कामावर. आले आता कामावर, पटापटा काम करून घेते. तर चला ठेवते, बोलते नंतर सगळ्यांना. तर चला आत्ता वाजले आहे सात आणि माझं काम इकडचं झालेलं आहे. आता मी चालले आहे दुसरीकडे कामाला. सात वाजलेले आहेत आता. सकाळचं वातावरण बघा, मस्तपैकी गार्डन. आता लाईटी बंद केल्या तर साडेसात वाजलेले आहेत. छान असं गार्डन आहे आणि मी चालले आता दुसरीकडे कामाला. दहा मिनटं बसते आता आणि मग नंतर जाते.